अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो आणि शिक्षकांनो. एन एम एम एस परीक्षेसाठी कोणकोणती कागदपत्रांची पूर्तता करावी लागते? पहिलं कागदपत्र आहे तहसील आई वडिलांचा, तहसीलदारांचा सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील उत्पन्नाचा दाखला, उत्पन्नाचं प्रमाणपत्र. दुसरं कागद आहे तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये येता, तुम्ही ज्या जातीमध्ये येता त्या जातीचं उत- अ, जातीचं प्रमाणपत्र. जर तुम्ही एस सी असाल, एस टी असाल, व्ही जे ए असाल, N T B, N T C, N T D, O B C, तर त्या प्रवर्गाचं तुमचं जातीचं प्रमाणपत्र लागतं, कारण एन एम एम एस परीक्षेला जातनिहाय, कॅटेगरीनिहाय मेरिट लागतं. जर तुम्ही ओपन असाल तर ओपनचे विद्यार्थी ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र काढू शकतात. जर तुम्ही मराठा समाजातले विद्यार्थी असाल तर लक्षात ठेवा, एन एम एस परीक्षा ही सेंट्रलची परीक्षा आहे, केंद्राची परीक्षा आहे. त्यामुळे एन एम एस परीक्षेला एस सी बी सी आरक्षण लागू पडत नाहीत. जर मराठा समाजाचे विद्यार्थी असतील तर त्यांनी सेंट्रलचे ई डब्ल्यू एस, केंद्राचे ई डब्ल्यू एस तहसील कार्यालयातून काढून घ्यावं. अजून परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी एक महिन्याचा कालावधी आहे. एक महिन्यामध्ये प्रमाणपत्र निघतं. ओके. त्यानंतर तिसरा आवश्यक डॉक्युमेंट म्हणजे तुमचं बँकेत अकाउंट असणं आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीयकृत बँक, नॅशनलाइज बँकेमध्ये तुमचं बँकेचं अकाउंट काढा. अ, ज्या नॅशनलाइज बँका आहेत त्या नॅशनलाइज बँकेमध्ये तुमचं अकाउंट असावं. पोस्टाचं पण अकाउंट चालतं. त्यानंतर चौथं कागदपत्र तुमचं आधार कार्ड हवं आहे. पाचवं कागदपत्र म्हणजे तुमचं अ, सातवीचं गुणपत्रक हवं आहे. त्या गुणपत्रकावर तुमचे मार्क, कितीपैकी ते मार्क होते आणि त्याची टक्केवारीचा उल्लेख असला पाहिजे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. माहिती आवडली असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका आणि शेअरसुद्धा करा.